तुला निर्दोष मुक्त करण्यासाठी लई महत्वाचं.
होय, पण वाघमारे, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. हे बघा, सगळं तुमच्या मनासारखं.
सुंदर असा ग्रे कलर, सुंदर असा गोल्डन कलर, मस्त असा इंग्लिश कलर, पिस्ता कलर जाणार आहे.
आणि मला खात्री आहे, तुम्ही यातनं मला बाहेर काढणारच. वाघमारे, बघा, आता रात्र झाली, लय उशीर झाला, त्यामुळे तुम्ही घरी जावा आणि आराम करा.
मस्त असा पॅरेट कलर, सुंदर असा गोल्डन कलर. खूप सुंदर अशी साडी आहे. जवळून पण साडीची फिनिशिंग बघू शकता, एक नंबर साडी जाणार आहे.
नाही सत्या, तुझ्याशिवाय मला नाही करमत.
ज्याला कुणाला हवा आहे त्यांनी पटपट स्क्रीनशॉट घ्यायचा आणि बुकिंग करायची.
वाघमारे, आता रडायचं नाही, आता लढायचंय आपल्याला.
खूप मस्त लाईट वेट साडी आहे.
आणि तुम्हीच मला प्रत्येक वेळी सांगत होता ना की जरा धीरानं घ्या, मग यावेळी तुम्ही धीरानं आणि टेन्शन घेऊ नका.
खूप मस्त साडी आहे. जवळून पण साडीची तुम्ही फिनिशिंग बघू शकता, खूप छान साडी आहे. ज्याला कुणाला हवा आहे त्यांनी पटपट स्क्रीनशॉट घ्यायचा आणि बुकिंग करायची.
लवकर घरी परत.
बुकिंग नंबर मी खाली मेन्शन करणार आहे आणि मी वेअर केलेला पिंक कलर असा आहे. ऑफर प्राइस राहणार आहे, एक घेतली तर सहाशेला, दोन घेतल्या तर बा एक हजारमध्ये दोन मिळून जाणार आहे.
मी वाट बघत तुझी.
त्यामुळे जो हवा आहे त्याचा पटपट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करायची. खूप सुंदर अशी साडी आहे. ऑफर पण खूप छान आहे. एक जर घेतली तर सहाशे, दोन जर घेतल्या तर एक हजारमध्ये दोन मिळून जाणार आहे. पटपट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा.